नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सर्वात मोठी खुशखबर, आजची मोठी ब्रेकिंग न्यूज, दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे सर्वात मोठी खुशखबर, आजची मोठी ब्रेकिंग न्यूज जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या संदर्भाने आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे ही बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी वेगाने होत आहे. आठव्या वेतन आयोग लागू होऊन जवळपास नऊ वर्ष झाली आहे. त्याची निर्मिती फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये झाली आणि जानेवारी दोन हजार सोळा मध्ये त्याची शिफारसी लागू झाल्या. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल पुढील वर्षी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण होत आहे. ऐतिहासिक दृष्ट्या दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन करण्यात केला जातो. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला विलंब होत असल्याने कर्मचाऱ्यांच्या मनात चिंता वाढली असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि वेतन सुधारण्यासाठी जबाबदारी वेतन आयोगाची आहे. हे सर्व पक्षाशी चर्चा करून आपल्या शिफारसी सरकारला सादर करत असते. आठव्या वेतन आयोगाबाबत मीडिया रिपोर्ट मध्ये असे म्हटले आहे की तो लवकरच लागू केला जाईल. फिटमेंट फॅक्टर हा महत्वाची भूमिका बजावत असतो. आठव्या वेतन आयोगानुसार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी असणे अपेक्षित आहे की ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होईल आणि पेन्शन नऊ हजार वरून पंचवीस हजार सातशे चाळीस पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. National Council of Joint Consultancy Machinery N C J M C ने वित्त सचिव तुहिन कांता पांडे यांची भेट घेतली आणि आठव्या वेतन आयोग लवकर स्थापन करण्याची मागणी केली. या संघटनेने दोन निवेदन दिले. पहिले निवेदन जुलै दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन कॅबिनेट सचिव राजीव गौबा यांना दिले, तर दुसरे निवेदन हे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांचे उत्तराधिकारी टी व्ही सोमनाथन यांना सादर केले. दोन हजार चोवीस पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी आठवा वेतन आयोगाची घोषणा करेल अशी अटकळ होती. मात्र अद्याप कोणताही अधिकृत घोषणा झालेली नाही. आठव्या वेतन आयोग स्थापन झाल्यास लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा मोठा लाभ मिळेल. वाढीव वेतन आणि पगार आणि त्यांच्या महागाईचा सामना करण्यास मदत मिळेल. आता सरकारकडून अधिकृत घोषणाची प्रतीक्षा आहे. ही अधिकृत घोषणा अर्थसंकल्पामध्ये होईल. आजच्या मतदानाच्या निवडणुकीच्या मतदानाची मतमोजणी झाल्यानंतर तेवीस नोव्हेंबरमध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर झाल्यानंतर जे सरकार सत्तेवर येईल ते सरकार अर्थसंकल्प सादर करेल आणि त्या अर्थसंकल्पामध्ये आठव्या वेतन आयोगाची शिफारस असेल असे वाटते आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much watching for this video. Best of luck for your future life.